नमस्कार माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्वांना व भारतातील सर्व आपल्या बंधू भगिनींना आपण सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, दिवाळी हा फक्त सण नाही, तर ही एक प्रेरणा आहे, एक नवीन सुरुवात आहे. जशी अंधारावर प्रकाशाची विजय होतो, तशीच आपल्या जीवनामध्ये मेहनत, विश्वास आणि सकारात्मक अशा विचारांच्या विजय व्हायला हवा. प्रत्येक दिवा हा आपल्याला एक संदेश देतो की अंधार कितीही दाट असो, जर एक दिवा पेटतो तर एक आशेची किरण जन्माला येते. आज आपण सर्वांनी हे ठरवायचं आहे की या दिवाळीत आपण सर्वांनी फक्त आपलं घरच नाही, तर आपले स्वप्नही उजळूयात. आपल्या आतली नकारात्मकता जळूयात, आळस, भीती, कारण सगळं संपवूया आणि नवीन वर्षाची सुरुवात जोश, मेहनत आणि अशाच यशाने करूया. पण लक्षात ठेवा, दिवाळी ही फक्त फटाक्याची नाही, प्रगतीची असावी. दिवाळी ही फक्त खर्चाची नाही, कमाईची असावी. दिवाळी ही फक्त घराची साफसफाईची नाही, तर मन आणि विचारांच्या स्वच्छतेची असावी. चला तर आपण सगळेजण मिळून यावर्षी आपण खूप काही असं चांगलं ठरवूयात. आपण सर्वजण मेहनत करू, आपण एकमेकांना मदत करू आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला आणखीन उंच घेऊन जाऊयात. आणि खरी दिवाळी तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक घरामध्ये रोजगार असेल, प्रत्येक चेहऱ्यावरती हसू असेल आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक आशेचा प्रकाश असेल. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातल्या, संपूर्ण भारतातल्या प्रत्येक बंधू भगिनींना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद, जय K.S. Share market. धन्यवाद.